ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. अर्जुनाचं संक्षिप्तपणे आपले म्हणणे पुन्हा मांडणे, भाग पहिला. ओव्या आहेत तीस ते चौतीस आणि गीतेचा श्लोक आहे चौथा. पहिल्या अध्यायात अर्जुनाने युद्ध न करण्याची कारण परंपरा सांगितली होती, पण श्रीकृष्णाने त्याकडे काडीचंही लक्ष दिलं नाही. उलट हृदयाचे दौर्बल्य टाकून युद्धाला उभा राहा असं म्हणाले. तेव्हा अर्जुनाला आपल्या बोलण्यात काही चूक झाली असावी हे कळून आलं व त्याने आपले म्हणणे पुन्हा थोडक्यात मांडलेलं आहे. श्लोक चौथा. अर्जुन उवाच कथम भीष्ममहं संख्ये द्रोणं च मधुसूदन इषुभिः प्रतियोत्स्यामि पूजार्हा वरिसूदन. अर्जुन म्हणाला, हे मधुसूदना, पूजनीय अशा भीष्मावर आणि द्रोणावर युद्धामध्ये उलट बाण टाकून मी कसे बरे युद्ध करू?
देवा, हे येतुले वरी बोलावे नलगे अवधारी, आधी तुझी चित्ती विचारी संग्राम.
देवा, हे इतके बोलण्याचे काही कारण नाही. आधी तूच चित्तात विचार कर की हे युद्ध आहे का?
हे झुंज नव्हे प्रमादू, एथ प्रवर्तलिया दिसत असे बाधू, हा उघड लिंग भेदू वोढवला आम्हा.
हे युद्ध नव्हे, ही मोठी चूक आहे. ही करण्यात दोष दिसत आहे. हे उघड उघड थोरांच्या उच्छेदाचे कृत्य आमच्यावर येऊन पडले आहे.
देखे माता पितरे अर्ची जती, सर्वस्वे तोष पाव विजती, तिये पाठी केवी वधिजती आपुला अती.
पहा, आई बापांची सेवा करावी, सर्व प्रकारे त्या संतोष व्हावे आणि पुढे आपल्याच हाताने त्यांचा वध कसा बरे करावा?
देवा, संतवृंद नमस्कारीजे, का घडे तरी पूजीजे, हे वाचुनी केवी निंदिजे स्वये वाचा.
देवा, संत समुदायाला वंदन करावे अथवा घडले तर त्यांचे पूजन करावे, पण हे टाकून आपणच वाचेने त्यांची निंदा कशी करावी?
तैसे गोत्रगुरु आमुचे, हे पूजनीय आम्हा नियमाचे, मज बहुत भीष्म द्रोणांचे वर्त तसे.
त्याप्रमाणे आमचे भाऊबंद व गुरु आम्हाला अवश्य पूज्य आहेत. भीष्म व द्रोण यांचा तर मी कितीतरी ऋणी आहे. श्रीकृष्णाने आपल्या बोलण्याकडे काडीचंही लक्ष दिलं नाही हे अर्जुनाला भगवंतांच्या बोलण्यातून जाणवले. तेव्हा आपण सरसकट सर्वच कौरवांच्या मृत्यूने आपल्याला जिणे नकोसे होईल असं जे म्हटलं ते चुकलं याची त्याला जाणीव झाली. गीतेत या अध्यायात चार ते आठ श्लोकांमध्ये त्याने आपली युद्ध न करण्याविषयीची भूमिका नेमकेपणे मांडलेली आहे. या चार श्लोकात त्यानं क्षात्रधर्म आणि मोक्षधर्म यात येणारा विरोध स्पष्ट केला आहे. पहिल्या अध्यायातील त्याचा आग्रहीपणा दुसऱ्या अध्यायात थोडा कमी झालेला आहे.
गीतेत अर्जुन श्रीकृष्णांना सांगत आहे की हे श्रीकृष्ण, मी या युद्धात भीष्म व द्रोण यांच्याबरोबर बाणांनी कसा लढू, कारण ते पूजनीय आहेत. ज्ञानदेवांचा अर्जुन प्रथम सामान्य नीती सांगत आहे. समोर जे भीष्म व द्रोण पुढे युद्धार्थ उभे टाकले आहेत ते आमचे गुरुजन आहेत. या गुरुजनांचा वध करण्यास आम्ही उद्युक्त झालो, हीच मोठी चूक झाली नाही का? कुळामध्ये पुत्राची कशाला इच्छा करतात, तर त्याने कुळाची कीर्ती तिन्ही लोकात पसरवावी म्हणून. जन्म घेऊन आई बापांची सेवा करावी व त्यांना संतोष द्यावा की त्यांचा आपल्याच हातानं वध करावा? संत समुदायाची पूजा करायची की त्यांची निंदा करायची? हे भीष्म, द्रोण व सर्व बांधव आम्हाला पूज्य आहेत. भीष्मांनी सांगोपन केले तर द्रोणाने विद्या दिली. भीष्माने वडिलांच्या माघारी पुत्रवत सांभाळ केला होता तर द्रोणाने शस्त्रविद्या दिली होती. अर्जुनाच्या बाबतीत तर त्यांचे विशेष प्रेम होते. अर्जुनापेक्षा कोणीही श्रेष्ठ धनुर्धर होऊ नये म्हणून त्यांनी एकलव्याकडे सुद्धा गुरुदक्षिणा म्हणून उजव्या हाताचा अंगठा मागितला होता. अशा ज्या द्रोणाने आपल्याला विद्या दिली त्या विद्येचा उपयोग त्यांच्यावरच करण्यास अर्जुनाचं मन धजावत नव्हतं. पुढे अर्जुन हे युद्ध करणं कसा योग्य आहे ते श्रीकृष्णांना पुन्हा एकदा सांगत आहे. तो भाग आपण उद्या पाहू.